नांदेड जिल्ह्यात उष्णतेचा सर्वाधिक उच्चांक गाठला असून श्री क्षेत्र माहूरगडावर भाविकांची संख्या रोडावली आहे. शहरासह तालुक्यातील तापमानाचा पारा गेल्या 2 ते 3 दिवसात 43 सेल्सिअसवर गेला आहे. त्यामुळे Mahur बाजारपेठेमध्ये शुकशुकाट पसरला असून रस्ते निर्मनुष्य झालेली पाहावयास मिळत आहे. 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या रेणुका गडासह दत्तशिखर अनुसया गडावर दर्शनार्थी भाविकांची संख्या रोडावली आहे. त्यामुळे प्रसाद भंडार, फूल विक्रेते तसेच वैदिक पुरोहित यांना पण आर्थिक मंदीचा फटका बसला आहे. गडाच्या आसपास दानशूर व्यक्तीने पाण्याच्या वॉलजवळ सिमेंटचे गोल पानवठे ठेवल्यामुळे वन्य प्राण्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली आहे. उन्हाळ्यातील सुट्ट्यानिमित्त महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण भारतातून या ठिकाणी भाविक देवदर्शनासाठी येत असताना परंतु उन्हाची तीव्रता लक्षात घेता सध्या भाविकांच्या संख्येमध्ये घट पाहायला मिळत आहे. याचबरोबर गडावरील व्यापाऱ्यांना सुद्धा आर्थिक मंदीचा परिणाम जाणवत असल्यामुळे नियोजन कोलमडले आहे. उष्णतेपासून बचाव करण्यासाठी पांढरे उपकरणे तर थंड पाणी तसेच काम असल्यास तरच नागरिकांनी बाहेर निघावे. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.